आपण पाहत आहात Action Maharashtra News.
पुण्यातील सरबतवाला चौक येथील साचापीर स्ट्रीटवरील घर क्रमांक 594 व 595चे अनधिकृत बांधकाम सुरू असताना इमारतीचे काम करण्यासाठी उभारण्यात आलेल्या लाकडी सांगाड्यावर असलेली फळी खाली कोसळली आणि त्यावर काम करणारे शुभंकर मंडल या परप्रांतीय युवक मजुराचा जागीच मृत्यू झालाय, तर इतर 4 युवक हे गंभीर जखमी आहेत. ही घटना आज दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली. स्थानिक कार्यकर्ते दिनेश आंधळकर यांच्या समयसूचकतेनंतर ही घटना उघडकीस आली आहे. एवढी मोठी घटना घडूनही इमारतीचे मालक अथवा पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे कुठलेही अधिकारी घटनास्थळी आले नसल्याने स्थानिकांमध्ये मोठा उद्रेक असल्याचं पाहायला मिळालं. घडलेल्या घटनेनुसार साचापीर स्ट्रीटवरील जुने हॉटेल ओयासिस येथील जुना बंगला क्रमांक 594 व 595चे मिळालेल्या परवानगीच्या विरुद्ध बांधकाम अनधिकृतरित्या सुरू होते. आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास येथे इमारतीचे काम करताना उभारलेल्या 30 फुटावरील लाकडी सांगाड्यावर पश्चिम बंगालमधील 17 ते 24 वयोगटातील 5 तरुण कामगार काम करीत होते. अचानक हा लाकडी सांगाड्यावरील फळी खाली कोसळली, त्यामुळे हे पाचही तरुण खाली कोसळले. त्या दरम्यान शुभंकर मंडल या तरुण कामगाराचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असणारे इतर 4 कामगार गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. दुर्घटना घडल्यानंतर या इमारतीचे मालक आणि बिल्डर असलेले राणावत आणि मेहता ही मंडळी फरार झाली असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या घटनेनंतर बोर्डातील अधिकृत बांधकाम याला परवानगी कशी मिळते असा प्रश्न उपस्थित होतो. दुपारी 1च्या दरम्यान घडलेली ही घटना स्थानिक कार्यकर्त्यांनी बाब दुपारी 3च्या सुमारास समोर आणली. त्यांनी कॅन्टोन्मेंटच्या अधिकाऱ्यांना फोन करून माहिती दिली असता अधिकाऱ्यांनी आपला फोन बंद केला, तर बोर्डाची अग्निशमन दलाची गाडी दुर्घटना घडून तब्बल 1.5 तास उशिरा आली. त्या अगोदर स्थानिकांनी पोलीस प्रशासनाच्या मदतीने जखमींना रुग्णालयात पोहोचण्यास मदत केली.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.